प्रसिद्ध कीर्तनकार बाबा महाराज सातारकर यांचं निधन झालं, परंतु त्यांच्या आश्चर्यकारक आणि कौतुकास्पद ज्या गोष्टी आहेत ते काही लोकांना माहीत नाहीत. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम marathi newsला जरूर सबस्क्राईब करा. महाराष्ट्राच्या खेडोपाड्यापर्यंत त्यांचं नाव घेतलं जातं. महाराष्ट्राच्या गावागावात त्यांचं कीर्तन ऐकलं जात होतं. आता त्यांची अशी एक कौतुकास्पद गोष्ट आहे ती पहा. बाबा महाराज सातारकर यांचा जन्म पाच फेब्रुवारी एकोणीसशे छत्तीस रोजी साताऱ्यात झाला. त्यांनी त्या काळी दहावीपर्यंतचं शिक्षण इंग्रजी माध्यमातून घेतलं होतं. आता इंग्रजी माध्यमातून त्यांनी शिक्षण घेतलं, परंतु त्यांचं कीर्तन मराठी भाषेच्या पलीकडे गेलेलं नाही. इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतलं तरी त्यांनी आपली संस्कृती काही सोडली नाही. नेरूळ येथील त्यांच्या गावी त्यांचं निधन झालं आहे. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी असल्याची माहिती आहे. बाबा महाराज त्यांच्या निधनाने वारकरी संप्रदायावर शोककळा पसरलेली आहे. बाबा महाराज सातारकर यांच्या घरी शेकडो वर्षापासून वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांना कीर्तनासाठी उभं राहता येत नसल्याने त्यांचे नातू ही परंपरा पुढे चालवत आहेत. खरोखरच कौतुकास्पद ही बाब आहे.